नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. या आठवड्यात सोने खरेदीसाठी ग्राहकांना दिलासा. देशात सणासुदीच्या काळात सोने खरेदी मोठ्या प्रमाणात होत असते. सध्या गणेशोत्सवाचा सण थाटात पार पडला. यावेळी सोन्याचे भाव गगनाला भिडले. मात्र या आठवड्याच्या सुरुवातीपासून ग्राहकांना थोडासा दिलासा मिळालेला आहे. 2 दिवस थोडं का होईना सोन्याच्या किमती घसरलेल्या पाहायला मिळते. काल 24 कॅरेट 10 ग्रॅम 1 तोळा सोन्याचा भाव 74,890 रुपये होता. आज यामध्ये 160 रुपयांची घट झाली असून 74,730 रुपये किंमत झाली आहे. तर 22 कॅरेट सोन्याचा भाव 150 रुपयांनी घसरला असून 68,500 रुपये किंमत झाली आहे. त्याचबरोबर 1 किलो चांदीची किंमत 1000 रुपयांनी घटली असून 91,000 रुपये किंमत झाली. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे भारतात सोने दागिन्यांच्या किमती बदलत असतात. आगामी काळात सोन्याच्या दरात आणखी वाढ होण्याची भीती असल्याने सोन्याच्या दागिन्यांच्या मागणी 50% वाढली आहे. आता लग्नासाठी सोन्याच्या दागिन्यांची खरेदी सुरू आहे. तज्ज्ञांच्या मते सणासुदीच्या काळात सोन्याचा दर 76,000 रुपयांच्या पुढे जाऊ शकतो.